हॅलो फ्रेंड्स, आपण आज बनवून घेणार आहे टोमॅटो पोहे. टोमॅटो पोहेसाठी लागणारं आहे साहित्य: कांदा, 3 टोमॅटो, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि भिजवलेले पोहे. आता आपण कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये तेल टाकून घेत आहोत. त्याच्यात तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये टाकत आहे शेंगदाणे. शेंगदाणे छान फ्राय होऊ द्यायचे. आणि ते पोह्यांमध्ये कधी कधी कांद्यासोबत जर टाकले ना तर ते कच्चे लागतात, तर आधी थोडे फ्राय करायचे. टोमॅटो पोहे हे ना मला खूप आवडणारा पदार्थ आहे, नाश्ता आहे माझ्यासाठी. कारण की माझी मम्मी, मी लहान असताना मम्मी नेहमी बनवायची टोमॅटो पोहे. आता आपण शेंगदाणे खरपूस भाजून झाले आहे, आपण ते काढून घेत आहोत वाटीमध्ये. तेल शेंगदाणे काढल्यानंतर त्यामध्ये आपण टाकत आहे मोहरी आणि जिरे. आणि माझ्याकडे छोटंसं कढीपत्त्याचं झाड आहे, त्याचे मी कढीपत्त्याची पाने घेतले आहेत. त्यानंतर मिरची टाकून घेणार आहे, हिरवी मिरची कापलेली. थोडे फ्राय होऊ द्यायचं छान. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण टाकत आहोत कांदा. कांदा पण छान बारीक कापून घ्यायचा आहे. जास्त असला तरी चालतं पोह्यांना, पोहे छानच लागतात. आणि त्यानंतर आपण भिजवलेल्या पोह्यांमध्ये टोमॅटो किसून घेत आहोत किसणीच्या साहाय्याने. मस्तपैकी किसायचे ते. 3 टोमॅटो किसून घेतले आहे मी. आता आपले टोमॅटो किसून झालेले आहेत. कांदा पण तिकडे फ्राय होतो आहे. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊ आता. आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेतली आहे. त्यानंतर मीठ टाकत आहे चवीनुसार. हिंग टाकलं आहे आता आपण.
ते सगळं फ्राय झालं आहे छान. त्यामध्ये आपण आता आपले भिजवलेले पोहे टाकून घेत आहोत. पोहे आणि टोमॅटो मिक्स. जास्त दाबायचं नाही, म्हणजे जास्त त्याला दाबायचं नाही, कारण की ते लूज पडतात फारच. आता मस्तपैकी हलवून घ्यायचे आहे आपल्याला. छान हलक्या हाताने हलवायचे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि नंतर आपले पोहे रेडी आहेत, सर्विंगला रेडी आहेत. किती छान खमंग झाले आहेत. एक बाउल घेतले आहे, त्यामध्ये आपण आता आपले पोहे सर्व करू. गरमागरम पोहे रेडी आहेत. तुम्हाला कसे वाटले? लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. रेडी आहे आपले पोहे. कसे वाटले मला सांगा. चला बाय.